नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आज मी तुम्हाला कोल्हापूर जिल्ह्यातील पन्हाळगड दाखवणार आहे. मी त्या पन्हाळगडच्या दिशेने निघालेलो आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पन्हाळगड मी आज तुम्हाला दाखवणार आहे. पन्हाळगडावरती खूप पूर्वीच्या वास्तू आहेत. सजानकोठी, तीन दरवाजा, अंधारी विहीर अशा अनेक वास्तू आहेत. त्या सर्व वास्तू मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला पन्हाळगडाच्या दिशेने प्रवासाला सुरुवात करूया.
पन्हाळगडाच्या सुरुवातीला किल्ले पन्हाळगड असे मोठ्या अक्षरामध्ये लिहिलेले आहे. इथून पुढे पन्हाळगडाची सुरुवात होते. सुरुवातीलाच एक खूप मोठी तोफ दिसते. ही आहे ती पूर्वीची तोफ. पन्हाळगडाच्या सुरुवातीला शिवा काशीद यांचा पुतळा आहे. सिद्धी जोहारच्या 40,000 सैनिकांना चकमा देऊन शिवा काशीद यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा जीव वाचवला होता आणि छत्रपती शिवाजी महाराज शिवा काशीदमुळे पन्हाळगडाच्या घेराबंदीमधून मुक्त होऊन विशाळगडाच्या दिशेने निघाले होते. अजून पुढे आल्यानंतर शूर सेनापती बाजीप्रभू देशपांडे यांचा पुतळा लागतो. हेच ते बाजीप्रभू देशपांडे यांनी पावनखिंडमध्ये छत्रपती शिवाजी महाराज विशाळगडवर पोहोचेपर्यंत मुघलांना रोखून ठेवले होते आणि त्यांना हरवून त्यांना सळो की पळो केले होते.
मी आता पन्हाळगडावरती पोहोचलेलो आहे. तुम्ही बघू शकता पन्हाळगड किती उंचावरती आहे. मी एका बुरुजावरती आलेलो आहे. इथून पन्हाळगडाच्या खालचा सर्व निसर्ग दिसतो. बघा, माझ्या मागे पन्हाळगडाच्या खालचा निसर्ग दिसत आहे. सुंदर अशी सह्याद्री पर्वते आणि या सह्याद्री पर्वतावर असलेला हा पन्हाळगड.
पन्हाळगड ज्या सह्याद्री पर्वतावर आहे तिथून खाली खोल दरी आहे. दरीमध्ये घनदाट जंगल आणि हिरवीगार झाडे आहेत. बघा किती खोल दरी आहे आणि खाली एक छोटंसं गाव आहे.
मित्रांनो, पन्हाळगडवरती एक बुरुज आहे. त्या बुरुजाजवळ मी आलेलो आहे आणि मी अशा ठिकाणी उभा आहे. तुम्ही बघू शकता माझ्या मागे खोल दरी आहे. बघा, पूर्वीचे मावळे या पन्हाळगडवरती खालून वरती चालत येत होते. किती अवघड असा रोड आहे बघा. आणि या दरीमध्ये सुंदर निसर्ग, हिरवीगार झाडे आहेत.
गार गार हवा सुटलेली आहे.
आता मी तुम्हाला दाखवणार आहे समोर असलेला तीन दरवाजा. तुम्ही बघू शकता मी ज्या भिंतीवरून चालत आहे अशा भिंती पन्हाळगडाच्या चारी बाजूने आहेत. या भिंतीचा उपयोग पूर्वी शत्रूंना रोखण्यासाठी केला जात होता. बघू शकता काळ्याकुट दगडामध्ये या भिंती बांधलेल्या आहेत आणि या भिंती अजून देखील खूप मजबूत आहेत. खूप वर्ष झाली तरीसुद्धा या भिंतींचे बांधकाम अजून देखील आहे तसे आहे. पन्हाळगडवरती याला दोन रोड आहेत. पहिला रोड मी तुम्हाला दाखवला आणि दुसरा रोड आता तुम्हाला दिसत असेल. पहिल्या रोडने मी पन्हाळगडवरती आलो आणि दुसरा रोड या दरीमध्ये छोटी छोटी गावे आहेत त्या गावामधून येतो आणि हा रोड तीन दरवाजामधून आत पन्हाळगडमध्ये येतो. तुम्हाला दाखवतो खाली असलेला हा रोड. बघा, हा रोड तीन दरवाजामधून पन्हाळगडमध्ये येतो. मी आता तुम्हाला खाली जाऊन दाखवतो तीन दरवाजा कसा आहे आणि तीन दरवाजाचे बांधकाम कसे आहे. समोर तुम्हाला दरवाजा दिसत असेल, हाच तो तीन दरवाजा आहे. तीन दरवाजाच्या साईडला छोट्या छोट्या कमानी आहेत आणि आतमध्ये बसण्यासाठी जागा आहे. तुम्ही बघू शकता तीन दरवाजाची इमारत आणि इथले बांधकाम अजून आहे तसे आहे. ही मोठी इमारत एवढे वर्ष झाली तरीसुद्धा आहे तशी उभी आहे.
मी आता तीन दरवाजाच्या आतमध्ये आलेलो आहे. तुम्ही बघू शकता तीन दरवाजा आतून कसा आहे. बघा, इथले बांधकाम आणि नक्षीकाम तुम्ही बघू शकता. मजबूत असा हा तीन दरवाजा खूप सुंदर बनवलेला आहे.
तुम्हाला तीन दरवाजा दाखवला आणि आता दाखवतो अंधार बाव. बाव म्हणजे विहीर असते. काळ्या घडीव पाषाणात बांधलेली आहे. अंधार विहीर तुम्हाला दाखवण्यासाठी मी आता खाली निघालेलो आहे. अंधार विहिरीची इमारत खूप मोठी आणि काळ्या पाषाणात बांधलेली आहे. बघा किती सुंदर इमारत आहे. मी आता शिड्या उतरून खाली जातो आणि तुम्हाला दाखवतो अंधार विहीर. खाली तुम्हाला विहीर दिसत असेल, हीच ती अंधार विहीर आहे. आणखी थोडं खाली उतरून मी तुम्हाला दाखवतो अंधार विहीर आतून कशी आहे आणि इथले पाणी कसे आहे. बघा, शुद्ध असे पाणी आहे आणि विहिरीमध्ये अंधार असल्यामुळे या विहिरीचे नाव अंधार विहीर असे आहे. इथले बांधकाम बघा आणि विहिरीचा घुमुंड बघा.
सुंदर अशी विहीर या काळ्या दगडामध्ये बांधलेली आहे.
माझ्या मागे आहे अंधार विहीर. मी तुम्हाला आता खाली जाऊन दाखवली आहे. ही आहे अंधार विहीर.
अंधार विहीर इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावर मी आलेलो आहे. वर अशी इमारत आहे, छोटे छोटे दरवाजे आहेत आणि आत जाण्यासाठी छोटेसे बोळ आहे बघा. आणि वरून तुम्हाला दाखवतो अंधार विहीर कशी दिसते. खाली आहे अंधार विहीर. आता तुम्हाला दाखवणार आहे मी सजाकोठी. समोर 2 मंजिल जी इमारत आहे ही आहे सजाकोठी. किल्ल्याच्या उंच भागावर मोक्याच्या ठिकाणावरून स्वभावावर लक्ष ठेवण्यासाठी ही कोठी बांधलेली आहे. इसवी सन 1607 ते 1608 या कालावधीमध्ये ही इमारत बांधलेली आहे. मी आता आतमध्ये जाऊन तुम्हाला दाखवतो ही इमारत आतून कशी आहे. सजाकोठी आतमधून अशी दिसते. ही सजाकोठी बघण्यासाठी शाळेची मुले आलेली आहेत आणि खाली बघत आहेत. सजाकोटीवरून खाली बघितल्यानंतर खालचा निसर्ग, गावे दिसतात. बघा, सुंदर असा निसर्ग या सजाकोटीवरून दिसत आहे.
तुम्ही बघू शकता ही कोठी एका दरडीवरती आहे आणि कोटीच्या साईडला खोल दरी आहे.
आता तुम्हाला मी दाखवणार आहे अंबरखाना. समोर खूप जुनी इमारत तुम्हाला दिसत असेल, हा आहे अंबरखाना. तर चला बघूया अंबरखाना.
मी आता पन्हाळगडवरील अंबरखाना येथे आलेलो आहे. या अंबरखान्यामध्ये अन्नधान्य साठा केला जात होता. इथे 3 कोठारे आहेत. सर्वात मोठे गंगा कोठार माझ्या मागे आहे. हे आहे यमुना कोठार आणि हे आहे सरस्वती कोठार. मी तुम्हाला गंगा कोठार जे माझ्या मागे आहे ते आतमध्ये जाऊन दाखवतो, आतमध्ये कसे आहे.
अंबरखान्यामधील गंगा कोठार समोरून असे दिसते. काळ्या पाषाणामध्ये हे कोठार बांधलेले आहे आणि याचे बांधकाम अजून देखील मजबूत आहे. मी आतमध्ये जातो आणि तुम्हाला दाखवतो गंगा कोठार आतमधून कसे दिसते. बघा, हे आहे कोठाराचे प्रवेशद्वार. या कोठारामध्ये 2 भाग आहेत.
या गंगा कोठारामध्ये अन्नधान्य ठेवले जात होते. अंबरखान्यातील हे सर्वात मोठे कोठार आहे. गंगा कोठार आतमधून असे दिसते बघा. आता तुम्हाला दाखवतो तबक वन उद्यान पन्हाळा. या प्रवेशद्वारमधून आत जावे लागते. काही शिड्या चढून वरती जावे लागते. पुन्हा शिड्या उतरून खाली गेल्यानंतर एक दरवाजा येतो. त्या दरवाजामधून आत गेल्यानंतर तबक वन उद्यान लागते.
मित्रांनो, पन्हाळगडवरील वाघ दरवाजाजवळ मी आलेलो आहे आणि माझ्या मागे जो दरवाजा आहे त्या दरवाजाचे नाव आहे वाघ दरवाजा. ही पूर्ण इमारत तुम्ही बघू शकता, खूप पूर्वीची इमारत आहे आणि इमारतीच्या दरवाजाला वाघ दरवाजा असे म्हणतात. त्या दरवाजामधून आत मी जाणार आहे आणि खाली एक उद्यान आहे, ते उद्यान तुम्हाला दाखवणार आहे. बघा, सुंदर अशी इमारत. तर चला वाघ दरवाजाच्या आतमध्ये जाऊया.
वाघ दरवाजामधून आत गेल्यानंतर समोर एक तिकीट घर लागते. इथे 10 रुपये देऊन प्रत्येक माणसाला तिकीट मिळते. तिकीट घेतल्यानंतर मी आता खाली निघालेलो आहे आणि खाली जाऊन दाखवतो तबक वन उद्यान. खाली उतरत असताना वाटेमध्ये मला एक विहीर दिसली. बघा, ही विहीर खूप जुनी आहे आणि पूर्वीची आहे.
मी आता पक्षी उद्यानमध्ये आलेलो आहे आणि इथला निसर्ग बघा, हिरवागार निसर्ग, हिरवीगार झाडे आणि इथले वातावरण एकदम शांत आहे. या निसर्गामध्ये आल्यानंतर मन एकदम प्रसन्न होतं. बघा किती सुंदर निसर्ग आहे.
पन्हाळगडावरती खूप जुने शंभू महादेवाचे मंदिर आहे. या मंदिराचा दरवाजा उघडून मी आतमध्ये आलेलो आहे. तुम्ही समोर बघू शकता शंभू महादेव. हर हर महादेव. आता शंभू महादेवाचे दर्शन घेतो आणि तुम्हाला दाखवतो शंभू महादेव.
पन्हाळगडवर खूप पूर्वीचे शिव मंदिर आहे. या मंदिरामध्ये भोलेबाबाचे दर्शन घेण्यासाठी मी आलेलो आहे. तर चला भोलेबाबाचे दर्शन घेऊया. बघा किती जुने मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये आवाज घुमत आहे. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, हर हर महादेव. तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात. मित्रांनो, आज मी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचा पन्हाळगड दाखवला. इथल्या खूप जुन्या वास्तू दाखवल्या. अंबरखाना, अंधारी विहीर, तीन दरवाजा, सजाकोठी आणि इथले सुंदर असे पक्षी उद्यान दाखवले. हा पन्हाळगड तुम्हाला कसा वाटला? इथला निसर्ग कसा वाटला? इथले सह्याद्री पठार तुम्हाला कसे वाटले? इथल्या खोल दऱ्या तुम्हाला कशा वाटल्या? हे सर्व तुम्ही मला कमेंट करून सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबून नोटिफिकेशन ऑन करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन मराठी व्हिडिओसोबत. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे.